डायजेशन सुधारण्यासाठी 5 सोपे उपाय आपण ह्या रीलच्या माध्यमातून बघूया. आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचे म्हणजे आपली पचन क्षमता. आपले चुकीच्या जीवनशैलीमुळे आज पचन क्षमता कमी होऊन अनेक आजार होत आहे आणि त्यासाठी आपली पचनक्रिया सुधारण्यासाठी सोपे 5 उपाय जे आपण करू शकतो ते आज आपण बघूया. सर्वप्रथम रोज 10 ते 12 काळे मनुके पाण्यात भिजवून आपण रात्री झोपताना चावून खाल्ले पाहिजे, ज्यामुळे आपले सकाळी उठल्यावर पोट साफ होण्यास मदत होईल. दुसरं, रात्री झोपताना आपण 1 कप कोमट दूध, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे गाईचे तूप टाकून जर घेतले तर त्यामुळे आपली पचनक्रिया सुधारायला मदत होईल, आतड्यांना लुब्रिकेशन मऊपणा येईल आणि सकाळी पोट साफ होण्यास मदत होईल. तिसरं, रोज दुपारी जेवणानंतर आपण 1 ग्लास पातळ पाणीदार असे ताक प्यायलं पाहिजे. ताकाने आपली पचनक्रिया सुधारण्यास मदत होते, खाल्लेल्या अन्नाचं पचन चांगलं होतं. रोज दुपारी जेवण झाल्यावर आणि रात्रीच्या जेवणानंतर ओवा, सोफ असं मिश्रण तयार करून ठेवलं पाहिजे आणि ते जेवणानंतर एक 5 ते 10 मिनिटानंतर आपण चावून चावून खाल्लं पाहिजे, ज्याने खाल्लेल्या अन्नाचं पचन व्हायला आपल्याला मदत होईल. पाचवं, जेवणानंतर लगेच पाणी न पिणे, कारण की जेवणानंतर जर आपण पाणी प्यायलं तर आपला जो जठराग्नी आहे तो विझून जाऊन अग्नी मंद होऊन पचनक्रिया कमजोर होते. त्यासाठी जेवणाच्या अर्धा पाऊण तासानंतर आपण पाणी पिलं पाहिजे. धन्यवाद.